मिणचे खोरे परिसरात गव्यासह वन्य प्राण्यांचा वाढता वावर आणि ग्रामस्थांवरील हल्ले जीवघेणे ठरतात. वारंवार होणाऱ्या वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळं काही निरपराध नागरिकांना प्राण गमवावे लागले आहेत. या पार्श्वभूमीवर वन विभागानं ठोस उपाययोजना करावी, अन्यथा जनआंदोलन उभं करण्याचा इशारा भुदरगडच्या तहसीलदार अर्चना पाटील आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे देण्यात आला. माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन पाटील यासह शेतकऱ्यांनी याबाबत निवेदन दिलं. भुदरगड तालुक्यातील मिणचे खोऱ्यासह फये, गिरगाव, हेदवडे परिसरात बिबट्या आणि रानगव्यांच्या हल्ल्यामुळं शेतीबरोबरच मानवी जीविताचं गंभीर नुकसान होत आहे. वन्य प्राण्यांचा वाढता वावर शेतकऱ्यांसाठी जीवघेणा ठरत असल्यानं या भागातील शेतकरी भीतीच्या छायेत शेती करतायत. या परिसरात ऊस शेती मोठ्या प्रमाणावर असून सध्या शेती पंपासाठी रात्रीच्या वेळी वीज पुरवठा केला जातो. मात्र रात्री शेतात जाणं अत्यंत धोकादायक बनलं असून गव्यांच्या अचानक हल्ल्याच्या भीतीनं शेतकरी शेतात जात नाहीत. त्यामुळं पाण्याअभावी पिकं करपण्याचा धोका आहे. या पार्श्वभूमीवर महावितरणनं शेतीपंपासाठी होणारा रात्रीचा वीज पुरवठा तात्काळ बंद करून सकाळी 8 ते सायंकाळी 5 या वेळेत दिवसा वीज पुरवठा करावा आणि वन विभागानं या वन्य प्राण्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा या मागणीचं निवेदन तहसीलदार अर्चना पाटील, वनक्षेत्रपाल अविनाश तायनाक, महावितरण अभियंता SK Raut यांना देण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य जीवन पाटील, संदीप पाटील, MD Patil, Tanaji Kamble, Vilas Patil, Sharad Zagade, Uttam Desai, Sachin Desai, Sandeep Kumbhar, Suresh Vaidya, Shreyas Patil, Sahil Patil, Bhairav Kumbhar, Rangrao Desai, Ajit Patil, Ganpati Sangar, Dhanaji Desai, Satappa Parit, Shankar Natle, Satish Vaidya यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.